Gadchiroli जिल्ह्यामध्ये बाहेरील कंत्राटदारांचा शिरकाव झालाय. औद्योगिक क्षेत्रामध्ये आता जिल्ह्यातील कंत्राटदारांना काम मिळेल की नाही याबाबत शंका असल्यानं कंत्राटदार चिंतेत आहेत. या संदर्भात कंत्राटदार असोसिएशनची पत्रकार परिषद पार पडली. यावेळेला स्थानिक कंत्राटदारांना काम मिळावं हा मुद्दा चर्चेत आला
बरं, एक सांगा मला, आपले असे कॉन्ट्रॅक्टरची संख्या किती आहे काम करणारे?
आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
गडचिरोली जिल्हा हा औद्योगिक जिल्हा म्हणून एक त्याचं नाव आलेलं आहे, परंतु गडचिरोली जिल्ह्यामध्ये औद्योगिकरिता रस्ते फार महत्वाचे आहे आणि दळणवळणाकरिता रस्तेच महत्वाचे असल्यामुळे रस्ते बनवणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनीच आता संप पुकारण्याचा इशारा दिलेला आहे. काय कारण आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगणार आहेत ते सांगा, काय सांगा.
एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये गडचिरोली जिल्ह्याची स्थापना झाली आणि ब्याऐंशी पासूनचा या जिल्ह्यामध्ये माओवाद्यांचं राज्य होतं. त्या काळामध्ये आमच्या स्थानिक तीन चार कंत्राटदारांचे जीव गेले या ठिकाणी आणि जीव गेले आणि स्थानिक कंत्राटदारांच्या सर्व मशिनरी जळल्या, बेदम मारहाण झाली तेव्हापर्यंत. परंतु जिल्ह्याच्या विकासासाठी इथले स्थानिक कंत्राटदार कटिबद्ध होते. परंतु आज चांगले दिवस आले, डेव्हलपमेंटचे दिवस आले, उद्योग हब म्हणून हा जिल्हा उदयास येत आहे. त्या काळात सर्व जाचकटी लावून नियम व नियम सर्व धाब्यावर बसून विशिष्ट कंपनीला देण्याकरता हा डाव आहे आणि हा डाव आम्ही हाणून पाडू. या याकरता स्थानिक कंत्राटदारावर दारांना डावलून इथल्या लोकांना बेरोजगार करणे आणि विशिष्ट कंपनीला काम देण्याचा हा डाव आहे.
माजी माजी अधिकारी
अ, या ठिकाणी जसे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे तुम्ही विचारणा केली नाही का याबद्दल, काय सांगाल?
नाही, अजून आम्ही लोकप्रतिनिधीकडे जायला हवं, परंतु इथे काम देताना एक माजी अधिकारी आणि आता सध्या हयात असलेले अधिकारी यांनी मिलीभगत करून काही टेंडर मॅनेज करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्याला आमचा विरोध राहील. अगर आमच्या कॉन्ट्रॅक्टर संघटनेचा विरोध हे मान्य करणार नाही तर आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधीकडे जाऊ आणि लोकप्रतिनिधी जर आम्हाला न्याय देऊ शकले नाही तर आम्ही शासनाकडे आंदोलनाच्या मार्गाने मागणी मान्य करू.
गडचिरोली जिल्हा हा नक्षली जिल्हा होता. नक्षलीच्या काळामध्ये कॉन्ट्रॅक्टरांनी फार मेहनत घेतली होती, परंतु आता नक्षली कमी होत चाललेले आहे आणि नक्षली कमी होत असताना मग बाहेरच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट का बरं देण्यात येतात, याकरिता कॉन्ट्रॅक्टर आंदोलनाचा पवित्रा घेणार आहे. कॅमेरामन गणेश मनीष लक्ष्मण, NDTV Marathi, Gadchiroli.